माझ्या शिवबार माझ्या राजा.
अक्रूरजी आता स्नान करण्यासाठी यमुना नदीत उतरले आणि त्यांना वाटलं एवढा सर्वांचा जीव असणारा जीव की प्राण गोकुळ वृंदावनाचा. दहा दिवसानंतर त्या गावाची अवस्था, गोकुळाची अवस्था कशी होती? नंदराजाच्या वाड्यापुढे सर्वजण जमलेले होते वृंदावनामध्ये आणि त्या ठिकाणी एक नाला वाहत होता, नाला वाहत होता, नाला. तो नाला कशाचा होता माहितीये? सर्वजण रडत होते ना, नयनाच्या उदकाने भिजली. त्या ठिकाणी नयनातल्या उदकानं, मान्यानं, पाण्यानं ती धरणी असली भिजली होती. एवढं असणार विरह त्या ठिकाणी चालू होता. इकडे अक्रूरजीला वाटलं एवढा सर्वांचा जीव की प्राण हा कन्हैया, याला कंस मारेल. मग पाण्यात बुडी घेतली, परब्रह्म स्वरूप आहे असं दिसलं. परत वर आले, परत पाहिलं तर साध्या स्वरूपामध्ये आहे. परत बुडी घेतली, परत वर आले, परब्रह्म स्वरूप दिसलं. आणि मग आता खात्री पटली, ह्याला मारण्यासाठी आपण इथपर्यंत नाही आणलं तर कंसाचा वध करण्यासाठी हा परमात्मा आपलं निमित्त करून इथपर्यंत आलाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री राधेश्याम. चालू घ्या. असा असणारा परमात्मा पुढे गेला. पुढे गेल्याच्या नंतर त्या परमात्म्याला हार घालण्याची एक जणाची इच्छा झाली. त्याचं नाव तो होता माळी. आणि बत्तीस जागेवर वाकलेली बासष्ट वर्षाची सुवर्णाची वाटी तिच्या हातामध्ये आहे. किती? बत्तीस जागेवरती वाकलेली, जिच्या हातात सुवर्णाची वाटी आहे. कंसाला गंध लावण्याचं काम जी करते अशी असणारी राजदासी, तिचं नाव होतं कुब्जा. ही कुब्जा ज्यावेळेला परमात्मा पाहिला, शिंप्यानं कपडे शिवून दिले, त्यानंतर माळ्यानं हार टाकला, या कुब्जेनं गंध भगवंताला लावला. मग बत्तीस ठिकाणं वाकडी बासष्ट वर्षाची, तिच्या पायाच्या अंगठ्यावरती पाय दिला आणि हनवटीला या ठिकाणी धरलं आणि असं उचललं, कडकड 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 आवाज झाला आणि ती रूपराशी हिनकळा तिला सुंदर स्वरूप प्राप्त करून दिलं कन्हैयानं. आणि असं सुंदर स्वरूप प्राप्त झाल्यानंतर ती बत्तीस ठिकाणी वाकडी होती, बासष्ट वर्षाची होती, पंचवीस वर्षाची दिसू लागली आणि एकही ठिकाणी वाकडी नव्हती. अशी असणारी ही कुब्जा, त्या कुब्जेचा उद्धार, कुब्जेचा उद्धार केला. माळ्याला काय दिलं? माळ्याला वरदान दिलं, म्हणजे तुझ्या तुझ्या कुळामध्ये असा काही हरिभक्त जन्माला येईल, तो माझ्यापर्यंत येणार नाही, परंतु मला त्याच्यापर्यंत जावं लागेल, एवढी तो साधना करेल. असे असणारे सावता महाराज. शिंप्याला वरदान दिलं, शतकोटी अभंग लिहिण्याचा संकल्प करेल, परिपूर्ण करेल, असा तुझ्या कुळात जन्माला येईल. त्यांचं नाव म्हणजे संत शिरोमणी नामदेवराय. हा, असे वचन त्या ठिकाणी कन्हैयानं दिलं. मग असं या कन्हैयानं, कृष्ण कन्हैयानं, भगवंतानं रूपराशी हिनकळा बत्तीस ठिकाणी वाकडी पंचवीस वर्षाची तरुणी दिसू लागली. पुढे भगवान परमात्मा कंसाच्या दरबारामध्ये गेले. मदिरा पाजून उन्मत्त केलेला हत्ती कृष्ण परमात्म्याच्या अंगावरती सोडायचं ठरवलं, सोडला. त्यानंतर पाच असणारे मल्ल आहेत, कंसाचे आठ असणारे भाऊ आहेत. काय म्हणतोय मी? पाच मल्ल आहेत, आठ असणारे कंसाचे भाऊ भाऊ आहेत. हे कंसाचे आठ भाऊ, कंसाचे भाऊ होण्याचं कारण काय आहे? तर हे पूर्व असणारे गंधर्व कुळातील देवयक्ष नावाचे अं, देवयक्ष नावाचा गंधर्व आहे. तो शंकराची पूजा करायचा प्रत्येक प्रदोषाला. मग याचे आठ मुलं होते, आठ मुलं होते. या मुलांना काय केलं, ते कमळ तोडून आणायला सांगितले भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी. पहिलं कमळ तोडलं, पहिल्या मुलानं वास घेतला, दुसऱ्याकडे दिलं, दुसऱ्यानं वास घेतला, असा आठही जणांना वास घेतला. आणि फुल फुलदाणीमध्ये फुलाणीमध्ये काय म्हणतो त्याला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ठेवले. असे सर्व कमळ तोडून आणले. महादेवाची पूजा झाली, पण महादेवानं दृष्टांत दिला, म्हणे हे कमळ आस्वाद घेतलेले आहेत, हे पिंडीवरती ठेवू नका, पाप घडेल, दोष लागेल. त्यावेळेला सांगितलं, कोणी पाप केलं, काय पाप केलं सांगा. आठ मुलांना बापानं शाप देऊन टाकला, अरे तुमची वृत्ती राक्षसाप्रमाणे आहे, राक्षसाच्या कुळात राक्षसाचे भाऊ होऊन जन्माला याल असा माझा शाप आहे. हेच ते असणारे आठ जण, हेच ते असणारे आठ मुलं कंसाचे भाऊ झाले. त्यानंतर ते पाच मारले, कोण ते असणारे आठ जण मारले आणि पाच मल्ल मारले. पाच मल्ल मारून झाल्याच्या नंतर कंसासूर असणारा त्या याच्यावरती सिंहासनावरती बसला होता. कंसासुराचा वध करण्यासाठी भगवान परमात्मा आणि बलदाऊ यांनी अगोदर हत्ती मारला होता ना, त्या हत्तीचे दात उपसून घेतले. आठ जण आणि पाच जण मारले. आठ आणि पाच हे पूर्ण मारून, आठ कोणते आहेत, पाच पाच कोणते आहेत आणि कंसापर्यंत कसं पोहोचायचं याचा भाव आपण उद्या श्रवण करू मायबाप. हा हा गडबडी म्हणजे आता कृष्णाचं विवाह आहे, त्या विवाहासाठी परमात्मा तयार झालेले आहेत आणि साडेपाचला आपल्याला कथा सोडवायची आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर हा कथा आटपलेली बरं. याचा भाव आपण उद्या पाहू. हा हा कोण आठ आहेत, कोण पाच आहेत आणि कोणता कंसासूर आहे. असा असणारा कंसासूर, या कंसासुराला दोघा जणांच्या मुष्टीनं श्रीकृष्ण परमात्म्याचा एक हात, बलराम दादाचा दुसरा हात, अशी एक मुष्टी तयार केली आणि मुष्टीचा प्रहर त्या ठिकाणी कोणावरती केला तर कंसावरती. पण झाला असं, डायरेक्ट प्रहर केला नाही. दोघं भाचे आहेत ना कंसाचे, दोघंही भाचे आहेत कंसाचे. मामाश्री दंडवत प्रणाम असं म्हणून खाली वाकले. जसे वाकले तसे कंसाने वरून बुक्कीचा प्रहर केला, मुष्टी प्रहर केला. या दोघांनी धरला कंस मामा आणि दोन पायाला दोघांनी धरून उलटा केला आणि खाली आपटला. सिंहासनावरून खाली पडला, मुकुट पडला. मुकुट पडल्याच्या नंतर झाला असं, तो यांच्यावरती प्रहार करून येणार. ह्या दोघा जणांनी एका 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 हाताच्या दोन मुष्टी केल्या आणि मुष्टी करून परमात्म्यानं बलराम दादानं परमात्म्यानं आणि बलराम दादानं मुष्टीचा प्रहार करण्यासाठी सुसज्ज झालेले आहेत. समोरून कंस येतो, जसा आला तसा एका मुष्टीनं पाडायचा, जसा आला तसा एका मुष्टीत पाडायचा. एवढा असणारा दोघांच्या त्या ठिकाणी बलानं तो अहंकार रूपी कंसासूर या देहातला श्रीकृष्ण परमात्मा रूपी जीव शिवात एकत्रित झाले, जीव शिव एकत्रित झाले आणि अहंकार नावाचा कंस त्या ठिकाणी मारला गेला. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय श्री राधे. आणि याला मारलं. मारून झाल्याच्या नंतर पुढे आपले जे आजी आजोबा आहेत, जे कंसाचे वडील उग्रसेन महाराज, या उग्रसेन महाराजांना बंदिस्त केलं होतं ना कंसानं, तर मुक्त केलं आणि त्यांची असणारी पत्नी तिलाही मुक्त केलं. त्यानंतर देवकी वसुदेव यांना काय केलं तर मुक्त केलं. कारागृह त्या ठिकाणी विध्वंस करून टाकला.
आणि आता परमात्मा मथुरेवरती राज्य करू लागले. परमात्म्यानं मथुरेमध्ये राहून राज्य करायला सुरुवात केली. बऱ्याच दिवसाचा कालखंड निघून गेला. कंसाच्या असणाऱ्या पत्न्या ह्या जरासंधाच्या मुली होत्या. हा असणारा जरासंध खूप बलवान होता. एका बाईला, एका राजाला काय झालं तर एक प्रसादामध्ये प्रसाद प्राप्त झाला. ऋषी महात्म्याकडून महात्म्याकडून प्रसाद प्राप्त झाला. तो प्रसाद त्यानं आपल्या दोन पत्न्यांना अर्धा अर्धा करून दिला. त्या प्रसादाच्या बलानं दोघही दोन्हीही पत्न्या गर्भी गर्भवती राहिल्या, दोघीही प्रसूत झाल्या. पण प्रसाद अर्धा अर्धा भाग केल्यामुळं एक जणीला अर्धा पुत्र आणि दुसरीला अर्धा, दोन पुत्र म्हणजे अर्धे अर्धे पुत्र झाले. राजाला वाटलं हा काय विचित्र प्रकार आहे. त्यानं बाहेर गावाच्या आणून टाकून दिलं, सोडून दिलं अरण्यामध्ये. जरा नावाची राक्षसीण होती, तिनं या दोघांचं या दोघांचा सांधा जोडला आणि जोडल्याबरोबर त्याला स्वरूप प्राप्त झालं, तो जिवंत झाला आणि त्याचं नाव जरासंध असं होतं. अशा जरासंधाच्या दोन मुली, एकीचं नाव आस्ती आणि दुसरीचं नाव प्राप्ती. आता आस्ती काय प्राप्ती काय याच्यातला भाव आपण धावत्या वेगामध्ये पाहू शकत नाही. आणि हा असणारा कंस, याच्या पत्न्या, कंस तर मेला पण आस्ती प्राप्ती आपल्या वडिलाकडे निघून गेल्या. वडिलांना सांगितलं, बाबा त्या कृष्णानं आम्हाला असं असं केलं, विधवा केलं. मग जरासंधानं सतरा वेळेला आक्रमण केलं. किती? सतरा वेळेला आक्रमण केलं आणि परमात्म्याला हरवण्यासाठी प्रयत्न करत होता. सतरा वेळेस पराजित झाला, पाठीमाग जाऊ लागला. अठराव्या वेळेस ब्राह्मण पूजेसाठी बसवले. ऐका, अठराव्या वेळेस ब्राह्मण पूजेसाठी बसवले. यज्ञ त्या ठिकाणी करवला, यज्ञ करविला, यज्ञ प्रारंभ होता आणि ब्राह्मणांना त्या ठिकाणी भेव घातलं, अरे यावेळेस जर मी कधी हारलो युद्धामध्ये तर ऐका, माझ्यासारखा वाईट माणूस नाही. जरासंध बोलला, याच यज्ञामध्ये तुमचे सर त्या ठिकाणी टाकून देईल, तुमची आहुतीच टाकेल. आणि ही धमकी परमात्म्यापर्यंत पोहोचली. परमात्म्यानं काय केलं तर रणछोड असणार रणछोड असणार रूप धारण केलं आणि या जरासंधाचा एक मंत्री, जरासंधाचा एक असणारा भगवंतावरती चाल करून आला. भगवंतानं रण सोडून दिलं, म्हणजे रण सोडलं आणि पळून गेले. ते कुठे गेले हो? तर ते द्वारकेश नावाच्या निशाचराच्या आस्तीवरती त्यांनी एक नगरी निर्माण केली. ती नगरी म्हणजे कोणती? द्वारका, दार द्वारका नगरी. अशा द्वारका नगरीत जाऊन राहायला लागले.
माझ्या शिवबार माझ्या राजा.